नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी हवामान अभ्यासक नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 15 डिसेंबरचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये म्हणजे 15 डिसेंबर आणि 16 डिसेंबरचाही राज्यामध्ये थंडीचा प्रवास कसा असेल हे आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर येणाऱ्या काही दिवसामध्ये एक वेस्टर्न डिस्टर्ब हा स्ट्रॉंग वेस्टर्न डिस्टर्ब हा जम्मू काश्मीर, गिलगिट बाल्टिस्तान या भागामध्ये येण्याची शक्यता आहे. तर या भागामध्ये म्हणजे उत्तर भारतामध्ये याचबरोबर नवी Mumbai, सॉरी नवी दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर भाग या भागामध्ये चांगल्या पद्धतीचा पावसाची शक्यता व काही भागामध्ये म्हणजे हिमालयाच्या पायथ्याशी व गिलगिट बाल्टिस्तान, लेह लडाख याचबरोबर नेपाळचा उत्तर भाग म्हणजे संपूर्ण हा हिमालयाचा भाग या भागामध्ये चांगल्या पद्धतीचे बर्फवृष्टी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र येणाऱ्या 24 तासाचा आपण जर खास करून जर विचार जर केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये उत्तरेकडून थोडीफार हवा राज्याकडे येत आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामधील जे चक्राकार स्थिती आहे ती सध्या श्रीलंकाच्या दक्षिण भागाला आपल्याला स्थिती आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर अरबी समुद्रातील एक जो कमी दाब सॉरी चक्राकार स्थिती होती ती आता जवळजवळ अजून थोडं पश्चिमेला सरकलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामधून राज्यामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे 16, 17, 18 तारखेला या ठिकाणी वारं वाहण्याची शक्यता आहे व राज्याच्या दक्षिण भागातील म्हणजे सांगली, कोल्हापूर याचबरोबर साताराचा असेल भाग तसेच सिंधुदुर्ग आणि मालवण हा भाग या भागामध्ये ढगाळ परिस्थिती पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच येणाऱ्या 2 दिवसानंतर थंडी ही हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजे आज आणि उद्यापर्यंत राज्यात थंडी आहे पश्चिम महाराष्ट्र व कोकणामध्ये, मात्र त्याच्यानंतर या ठिकाणी थंडी ही हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे. तसेच जर आपण येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यात तापमानाचा जर विचार केला तर मिनिमम तापमानामध्ये हळूहळू वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे कमी का त्या ठिकाणी जे उष्णतेचा जो प्रवास आहे तो हळूहळू वाढण्याची शक्यता, कारण की दक्षिण भारतात, दक्षिण महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा याचबरोबर पुण्याचा काय भाग असेल, सिंधुदुर्ग, मालवण असेल या ठिकाणी ढगाळ परिस्थिती तयार होणार आहे व त्या ठिकाणी एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. पण तो पाऊस असा असेल फक्त रस्ता ओला किंवा 4-5 पावसाचे थेंब पडतील एवढा, जास्त मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. सर्वप्रथम जर पाहिलं तर नागपूर, भंडारा, गोंदिया हा जो वरचा भाग आहे या भागामध्ये 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमानाची शक्यता आहे येणाऱ्या 24 तासामध्ये. याचबरोबर संपूर्ण विदर्भ, याचबरोबर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील उत्तरेचा भाग म्हणजे पुणे, अहमदनगर असेल, याचबरोबर नाशिक असेल, तसेच खानदेश, जळगाव, धुळे, नंदुरबार हा भाग या भागामध्ये खास करून जर पाहिलं तर 14 ते 16 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचा जो अक्कलकोट असेल, दक्षिण सोलापूर असेल, उत्तर सोलापूर असेल, याचबरोबर लातूर आणि धाराशिवचा दक्षिण भाग या भागामध्ये 16 ते 18 डिग्री सेल्सिअस व सांगलीचा संपूर्ण भाग, याचबरोबर साताऱ्याचा वाईपासून जो दक्षिण भाग आहे व घाटमाथ्याचा भाग या भागामध्ये 16 ते 18 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर जो संपूर्ण कोकण किनारपट्टीचा जो विचार जर केला म्हणजे पूर्वेकडचा विचार जर केला या भागामध्ये 18 ते 20 डिग्री आणि सिंधुदुर्ग, वेंगुर्ला, याचबरोबर अलिबाग, रोहा, पेण, Mumbai, ठाणे, कल्याण, याचबरोबर भिवंडीचा काय भाग असेल आणि डहाणू, तलसारी हा जो भाग आहे संपूर्ण कोकण किनारपट्टीचा जो पश्चिमेकडील किनारपट्टी आहे या भागामध्ये 20 ते 22 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता. येणाऱ्याच आपण खास करून जर विचार केला 16 तारखेलाही याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र असेल आणि विदर्भ सॉरी मराठवाडा असेल या भागामध्ये तापमानामध्ये वाढ होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी 16 ते 18 डिग्री सेल्सिअस. सध्या जर विचार केला 14 ते 16 डिग्री असेल, मात्र 16-17 तारखेला या ठिकाणी 16 ते 18 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. व सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, महाबळेश्वर हा जो भाग आहे या भागामध्ये 18 ते 20 डिग्री सेल्सिअस राहण्याचे. तसेच आपण 18 ते 17 तारखेचा विचार जर केला 17 तारखेलाही या भागामध्ये हळूहळू टेम्परेचर वाढण्याची शक्यता आहे. तर हे होतं उद्याचा हवामान अंदाज. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं असेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकन नक्की क्लिक करा. धन्यवाद.